काय मग प्रियंका, आज काय बनवतेस?
आज अळूचं फतफत.
अळूचं फतफत कसं कसं बनवतात जरा सांग.
आता मी अळू चिरले आणि गरम पाण्यात टाकले उकडायला, म्हणजे त्याची खाज निघून जाईल.
अच्छा, मग आता यानंतर
त्याच्यानंतर फोडणी द्यायची आहे.
यामध्ये प्रियंका काय काय टाकलेस तू?
यामध्ये मी शेंगदाणे आणि दोन कोकम टाकलेत. याच्यानंतर आपण हे एक कडाला शिजले की आपण ह्याला फोडणी देऊया.
प्रियंका, यात काय अजून ऍड केलंयस?
यात मी गोडा मसाला, लाल तिखट आणि हळद.
अच्छा, मग हे झालं काय आता?
ना आता हे जरा अजून शिजू दे, मग ह्याला फोडणी द्यायची. इथे फोडणीचं मी तयार करून ठेवलेलं आहे.
अच्छा, फोडणी पण द्यायला लागणार.
हा, यामध्ये जिरं टाकते आता, आणि लसूण, कढीपत्ता, चांगले तर जरा लालसर झाली लसूण की याच्यामध्ये कांदा टाकते. ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. दोन मिनिटं परतून घ्यायचं. थोडा टमाटा टाकलाय मी. त्या लाल तिखट घातले, मगाशी मी घातलेलं आहे शिजवताना, त्यामुळे थोडं कमी टाकते. चांगलं एकत्र करून घ्यायचं. गोडा मसाला पण मी शिजवतानाच टाकलाय, त्यामुळे मी आता गोडा मसाला टाकत नाही. हे एक दोन मिनिटं शिजलं की आपण ह्याला फोडणी देऊ. तर हे फोडणीला घालते मी.
दोन दोन
यात मी आता खोबरा टाकलाय, ओला खोबरा. आता याच्यात मीठ टाकते, एक चमचे, दोन चमचे मीठ चवीनुसार.
चवीनुसार.
पहिला कड येऊ दे,
मग झालं आता.
म्हणजे आपलं अळूचं फतफतं खायसाठी रेडी. फायनली आपलं अळूचं फतफतं रेडी आहे.